नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. पुरवठा निरीक्षकसाठी जो आपण फॉर्म भरलेला होता अन्न व नागरी पुरवठा विभागाचा, तर त्याची डेट्स आता एक्झाम डेट्स आलेले आहेत आणि पेपर कधी होणार आहे ते आता कळणार आहे. तर व्हिडिओला सर्वप्रथम लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की डेट्स काय आलेले आहेत आणि कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, किती सत्रांमध्ये एक्झामचं नियोजन असणार आहे. तर आपण आहोत ऑफिशियल वेबसाईटला अन्न व नागरी पुरवठा. इथे सूचना फलकामध्ये तुम्हाला इथे दिसत असेल की जाहिरात पण इथे दिलेली आहे आणि जे वेळापत्रक आहे त्याचीसुद्धा पी डी एफ इथे अवेलेबल आहे. अन्न व नागरी पुरवठा विभाग गट क सरळ सेवा भरती परीक्षेचा दिनांक व सत्रा, तर या पद्धतीने आपल्याला इथे दिलेला आहे. तर सरळ वेळ न घालवता आपण बघूया पी डी एफमध्ये नेमकं डेट काय दिलेले आहेत आणि सत्र किती आहेत. तर तर ही पी डी एफ आपल्यासमोर ओपन झालेली आहे आणि आपण बघू शकतो इथे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागांतर्गत प्रस्तावित गट क एकूण तीनशे पंचेचाळीस पदांच्या भरतीकरता अन्न व नागरी पुरवठा विभाग गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस खालील दिनांकास घेण्यात येणार आहे. तर दिनांक आपण बघू शकतो इथे पुरवठा निरीक्षकचे जे पेपर असणार आहे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन तारखांमध्ये तीन सत्रांमध्ये पेपर होणार आहे. आणि उच्चस्तर लिपिक जे आहेत, जे पद आहे त्याचे एकोणतीस फेब्रुवारीला एका सत्रामध्ये पेपर होणार आहे. म्हणजेच याचा अर्थ उच्चस्तर लिपिकला फॉर्म कमी आलेले आहेत, कारण एकाच सत्रात त्याचे पेपर आटोपणार आहेत उच्चस्तर लिपिकचे. त्यामुळे फॉर्मचा अंदाज देखील आपण लावू शकणार आहोत यावरून. पुरवठा निरीक्षकला जे आहे एकूण नऊ सत्रांमध्ये पेपर होणार आहे, तीन दिवसात नऊ सत्रांमध्ये पेपर होणार आहे. आणि एकूण आपण बघितलं उच्चस्तर लिपिक आणि पुरवठा निरीक्षक तर चार दिवस दहा सत्रांमध्ये पेपर जे आहेत ते होणार आहेत. तर अशा पद्धतीने पेपर घेण्यात येणार आहेत. सत्तावीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला पुरवठा निरीक्षक आणि एकोणतीस फेब्रुवारीला उच्चस्तर लिपिक. आपल्याला ॲडमिट कार्ड कधी उपलब्ध होतील तर ॲडमिट कार्ड आपल्याला सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि वेबसाईट कोणती असेल तर Mahafood dot G O V dot in he website असणार आहे, जी आपण आत्ताच ऑफिशियल वेबसाईट बघितली त्या वेबसाईटवरून आपल्याला प्रवेशपत्राची लिंक मिळणार आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकणार आहोत किंवा आपल्याला एस एम एस किंवा मग ईमेलसुद्धा येणार आहे, त्या माध्यमातून आपण तिथूनसुद्धा डाउनलोड करू शकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण जे लिंक आपल्याला येईल त्या पद्धतीने आपण डाउनलोड करायचे आहे आणि इथे डेट वगैरे दिलेली आहे. तर असेच काही नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतील तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवले जातील, नवीन अपडेट ज्या असतील त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जातील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही अपडेट जी याची पी डी एफ आहे तीसुद्धा टेलिग्राम चॅनलला बऱ्याच वेळ आधीपासून अपडेट केलेली होती, त्यामुळे टेलिग्राम चॅनलला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून अपडेट ज्या असतील त्या तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह, तोपर्यंत काळजी घ्या. All the best.